आज कोलेरा कोलेरा या गावात आला असता वेकोलीची जे माइन्स आहे कोलेरा पिंपरी यांच्या चुकीच्या डम्पिंगमुळे पूर्ण गावाची परिस्थिती गंभीर झाली आहे. त्यामुळे डब्ल्यू सी एल आपल्या बचावासाठी जर गाव जर बुडवत असेल किंवा गावाच्या लोकांचे घरच बुडवत असेल ते अतिशय गंभीर बाब. प्रशासनानं, वेकोली प्रशासनानं याच्याकडे गंभीरतेने घेतलं पाहिजे व त्यांना जे ज्यांचे घरं डुबले त्यांना तात्काळ आर्थिक पाच लाखाची मदत दिली पाहिजे व जोपर्यंत हे पाणी निघत नाही तोपर्यंत प्रशासन, वेकोली प्रशासन ह्या गोष्टीकडे जर गंभीरतेने घेत नसेल तर आम्हाला ह्या गोष्टीला समोर येणाऱ्या काळात मोठे आंदोलन करावं लागणार आहे. कारण आपल्या मनमर्जीनं, मनमानीनं हे जर माती टाकून जर ह्या नैसर्गिक जे नाले बंद करत असेल तर भविष्यात आप आम्ही राहते कसे बा, हे हे कसे राहणार? कारण आता विचार जर केला तर पंधरा ते वीस घरं पूर्ण ह्या चुकीच्या डम्पिंगमुळे, प्रत्यक्ष डम्पिंग दाखवलं बाबा, हे डम्पिंग चुकीच्या डम्पिंगमुळे हे डम्पिंग केली पूर्ण, ह्या डम्पिंगमुळे पूर्ण न जे नॅचरल जे नाले आहे पूर्ण बंद केले. हे अतिशय गंभीर बाब आहे. संबंधित एस डी ओ, तहसीलदार, कलेक्टर व संबंधित सबेरिया मॅनेजर, मॅनेजर व जी एम ह्या गोष्टी गंभीरतेने जोपर्यंत घेणार नाही तोपर्यंत ह्या हा प्रॉब्लेम ह्या कायमस्वरूपी राहणार आहे व त्यांना तात्काळ मदत दिली पाहिजे. कारण येणारा जर पाणी वाढलं तर पूर्ण यांचे घरदार सोडून यांना जा जावे लागेल, याचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झालं. अशा वेळेस शासनानं, वेकोली प्रशासनानं गंभीरतेने घेतले पाहिजे. मी याच्यानंतर मी जी एम ऑफिसमध्ये जी जी एम साहेब व बाकी सगळे मॅनेजर यांना मी तात्काळ त्यांना बोलणार आहे व एस डी ओ, तहसीलदार यांनासुद्धा कोण प्रशासनाची कोणती टीम आली का इथं?
नाही नाही भाऊ, कोणी
तहसीलदार कोण कोण आलं? पटवारी, बाकी एस डी ओ, तहसीलदार कोणी हे गंभीर बाब आहे.
पटवारी आलते. नाही, कोणीच नाही बाकी.
हे जर होत असेल तर अतिशय हे खूप मोठी संकटाचा विषय आहे. यांच्यावर जर संकट ओढवलं ओढवलं तर जर प्रशासन येत नसेल ते या पोलीस प्रशासन असो, तहसीलदार असो, एस डी ओ असो, कलेक्टर लेवलवर सुद्धा त्यांनी प्रतिनिधी पाठवले पाहिजे व ह्यांचा ह्या कायमस्वरूपी मार्ग हा कायमस्वरूपी मार्ग मोकळा केला पाहिजे. भविष्यात पाणी येणार नाही व यांचं आर्थिक नुकसान होणार नाही. एखाद्याचं राहतं घर बुडत असेल ना त्याला जायला रस्ता नसेल तर त्या घराची अवस्था काय असते हे सर्वांना दिसते दिसते. म्हणून सर्व गावकरी इथं आम्ही प्रत्यक्ष ह्या गावाला भेट दिली, कोल्हापूर गावाला भेट देऊन येणाऱ्या काळात हे तात्काळ समस्या सोडवतील असं आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करतो. जर सोडवायला लवकर जर सुटल्या नाही तर आम्ही खदानसुद्धा बंद करायला आम्ही मागं पुढं पाहणार नाही, गावकऱ्याला सोबत घेऊन. एवढा मी इशारा, गंभीर इशारा देत आहे. ठीक आहे.